नमस्कार यूट्यूब फॅमिली, मी आज पंचमीचं गाणं म्हणून दाखवते. तर आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कृष्ण रडतो फुंदतो, कृष्ण रडतो फुंदतो, आली यशोदा धावोनी. का रे रडतो घन निळा, हाय तू जगाच्या वेगळा. आई चंद्र दे काढोनी, त्याचा चेंडू दे मडोनी. ऐसा कैसा रे घन निळा, हाय तू जगाच्या वेगळा. कृष्ण रडतो फुंदतो, आली यशोदा धावोनी. का रे रडतो श्रीहरी, आई साप दे धरोनी, त्याचा चाबूक दे करोनी. ऐसा कैसा रे घन निळा, हाय तू जगाच्या वेगळा. कृष्ण रडतो फुंदतो, आली यशोदा धावोनी. आई सूर्य दे काढोनी, त्याचा चेंडू दे मडोनी. ऐसा कैसा रे घन निळा, हाय तू जगाच्या वेगळा. आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.